सांगली शहरातील गारपीर परिसरात मंगळवारी मध्यरात्रीनंतर रक्तरंजित घटना घडली असून संपूर्ण परिसर हादरून गेलाय. दलित महासंघाचे कार्यकर्ते उत्तम मोहिते यांच्यावर शाऱ्या उर्फ शाब्या शाहरुख शेख या इस्माने तलवारीसारख्या धारदार हत्याराने जीवघेणा हल्ला केलाय. हल्ला इतका भीषण होता की उत्तम मोहिते यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर संतापलेल्या उत्तम मोहिते यांच्या पुतण्याने आरोपी शेखवर प्रत्युत्तरात हल्ला चढवला. या हल्ल्यात शेखचाही जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. क्षणातच संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली. उत्तम मोहिते आणि शाहरुख शेख यांच्यातील जुन्या वैमनस्यातून ही दुहेरी हत्या घडल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. मात्र ही सुपारी किलिंग होती का की इतर कोणते कारण यामागे दडले आहे, याचा सखोल तपास पोलिसांकडून सुरू आहे. या प्रकरणात किमान चार जणांचा सहभाग असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. घटनेनंतर सांगली शहर पोलीस दलाची संपूर्ण यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली आहे. फॉरेन्सिक पथक, श्वान पथक आणि वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल होऊन पुरावे गोळा करण्यात व्यस्त आहेत. गारपीर परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झाल्याने पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. या दुहेरी हत्याकांडानंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नागरिकांमध्ये एकच चर्चा सुरू आहे, नेमकं कारण काय? एवढं रक्तरंजित प्रकरण घडलं कसं? सांगलीतील गारपीर परिसरात घडलेल्या या दुहेरी हत्याकांडाने पुन्हा एकदा शहर हादरलंय. एकीकडे दलित नेत्याचा वाढदिवस आणि दुसरीकडे रक्तरंजित रात्र. सांगलीची शांतता या हत्याकांडाने पूर्णतः तुटली आहे. Bureau report, RCN news.